अनुष्ठान करण्याचा विचार घेऊन मनामध्ये निघाले. प्रवासामध्ये त्यांनी महाराज अशा पद्धतीनं भगवंताचं चिंतन करत करत चालू लागले. असं म्हणतात ते भीमाशंकरला आधी आले, त्याच्यात लिहिलंय भीमाशंकर. तिथून त्यांनी महाराज पुन्हा त्यांनी अशा पद्धतीने अगस्ती ऋषींच्या स्थानावर गेले अकोल्याला, आणि तिथून त्यांनी महाराज पुढचा प्रवास करत ते त्र्यंबकेश्वरला गेले. त्र्यंबकेश्वरामध्ये त्यांनी आगमन झालं आणि त्र्यंबकेश्वरात त्यांनी आगमन झाल्यानंतर तिथं त्यांनी महाराज प्रत्यक्ष गंगामाईला पाहिलं. वाचे वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा, असं त्यांनी गंगेचं महात्म्य त्यांना कळालं. ते महात्म्य त्यांनी महाराज गाऊ लागले. नित्यानं ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा त्यांनी करायचं ठरवलं. त्या स्थानावरती वास्तव्य केलं. आता जास्त परिचय कोणाचा नव्हता, पण चारही भावंडांना बरोबर घेऊन, लेकरांना बरोबर घेऊन त्यांनी त्या क्षेत्रात राहू लागले आणि ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा करू लागले. नामा म्हणे प्रदक्षिणा हा त्याशी जन्म नाही पुन्हा, असं त्यांनी महाराज प्रमाण आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो त्याच्या पुण्य नाही गणना, तसं नाही ते. तुम्ही प्रत्यक्ष अभंग जर पाहिला ना तर अभंग वेगळा आहे ना आपण वेगळं म्हणतो. हा, आपलं जे आहे ते कानपाठ झालेलं आहे. आपण म्हणतो वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जाती भंगा, ते दोष शब्द नाही, सकल पापे जाती भंगा असा आहे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, कुशावर्ती करता स्नान, आपण म्हणतो त्याशी कैलाशी राहणे, कैलाशी नाही ते वैकुंठी राहणे असं आहे. कुशावर्ता स्नान केल्याने वैकुंठात राहायला मिळतं. नामा म्हणे प्रदक्षिणा त्यासी जन्म नाही पुन्हा, असं त्यांनी वर्णन त्याच्यात आहे. म्हणून प्रदक्षिणा ब्रह्मगिरीची अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून नित्यानं ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा त्यांनी करायला लागले. ती प्रदक्षिणा करत असताना त्यांनी महाराज निवृत्तीनाथांचे निवृत्तीनाथ महाराज मोठे झाले होते. त्यांच्या मनामध्ये त्यांनी महाराज विचार आला, अतिशय रम्य आणि दिव्य असणारा हा परिसर आहे, म्हणून मला जर समाधी घेण्याचा प्र प्रसंग आला तर मी याच स्थानावर समाधी घेईन, असा संकल्प निवृत्तीनाथांनी त्याच वेळेस केला होता. म्हणून येथेच समाधी घेण्याचा विचार अशा पद्धतीने केला. दिव्य ते स्थान आहे. तिथं त्यांनी महाराज प्रदक्षिणा करत असताना फार आनंद त्यांनी मिळत होता. लोकांच्या टोचण्या संपल्या होत्या आणि परमार्थाचा आनंद त्यांनी होत होता. भगवंताचं चिंतन करता करता अशा पद्धतीने प्रदक्षिणा सुरू होती. हा, त्याच ब्रह्मगिरीच्या शिखरावरती जिथं भगवान शंकरानं जटा आपटलेल्या आहेत तिथं गंगा प्रगट झाली. ती अलीकडच्या बाजूने गंगाद्वारापर्यंत अशा पद्धतीने आली. तिथून ती त्यांनी कुशावर्तामध्ये प्रवेश करून गेली. नंतर अशा पद्धतीने पुढे वाहू लागले. त्याच गंगाद्वारापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर गहिनीनाथ महाराजांची गुफा आहे. गहिनीनाथांची गुफा, नाथ संप्रदायाचा आखाडा आहे आणि गहिनीनाथांची त्यांनी महाराज गुहा आहे. त्या गुहेमध्ये अशा पद्धतीनं गहिनीनाथ महाराज वास्तव्य करत होते आणि हे सर्वजण त्यांनी प्रदक्षिणा करत होते. आता गहिनीनाथ महाराजांना हा, हा वृत्तांत कळाला होता. गहिनीनाथ महाराज हे निवृत्तीनाथांना दीक्षा देण्याकरताच थांबले होते. नाथ संप्रदायामध्ये मच्छिंद्रनाथांपासून सुरुवात झाली. नाथ संप्रदाय हा भगवान आदिनाथापासून जरी सुरू झाला तरी नाथ संप्रदायाचे गुरु आहेत महाराज दत्तात्रय भगवान. दत्त परंपरा, दत्तात्रयांनीच संपूर्ण विद्या मच्छिंद्रनाथांना शिकवल्या. हा, आदिनाथानं फक्त त्यांनी महाराज जे बीज प्रगटले आणि मच्छिंद्र लादले सहज स्थिती असं आपण म्हणतो. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लादले सहज स्थिती. ते बीज आदिनाथाकडून जरी मच्छिंद्रनाथांना मिळालं असलं तरी सुद्धा ज्या कोळ्याच्या घरी त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराज प्रगट झाले होते तो कोळी मासे धरायचा आणि त्या नावेत टाकायचा. हे पाच वर्षाचे मच्छिंद्रनाथ महाराज त्यांनी महाराज ते मासे परत एकदा पाण्यात सोडून द्यायचे. मग त्या कोळ्याला राग आला, त्यांना मारहाण केली, हाकलून दिलं. हाकलून दिल्यानंतर त्यांनी महाराज ते मेरू पर्वताच्या दिशेने गेले. तिथं त्यांना पहिलं मेरूचे शिखरी एक योगी निराकारी असं आपण म्हणतो दत्तात्रय भगवंतांची भेट झाली आणि दत्तात्रयांनी मच्छिंद्रनाथांना सर्व विद्या अशा पद्धतीने शिकवल्या असं वर्णन आहे महाराज. मग त्यांच्या खऱ्या अर्थानं विद्या शिकवणारे गुरु जर कोण असतील तर दत्तात्रय भगवान आहेत. अशी नाथ संप्रदायाची परंपरा निर्माण झाली. मग त्याच्यामध्ये गोरक्षनाथ अनेक सगळेचे सगळे नाथ आहेत महाराज. त्या सगळ्या नाथांची नावं माझ्याकडे आहेत. म्हणजे जालंधरनाथ, कानिपनाथ, भरतरीनाथ, नागनाथ, रेवणनाथ, चरपटीनाथ असे सगळे नाथ आहेत. म्हणून या सर्व नाथांची परंपरा, त्या सगळ्या नाथांच्या परंपरेमध्ये शेवटी गहिनीनाथ महाराज आहेत. त्या गहिनीनाथ महाराजांना त्यांनी महाराज गोरक्षनाथांनी असं सांगितलं होतं की तुम्ही हा परत एकदा भगवान शंकराचा अवतार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वाट बघत थांबा. जसं काल शंकराचार्यांचं चरित्र आपण पाहिलं, त्या चरित्रात असं पाहिलं की गो हा हा म्हणजे गौडपादाचार्यांनी गोविंद पादाचार्यांना सांगितलं होतं की भगवान शंकर येणार आहेत, त्यांची वाट तुम्ही बघा, त्यांना तुम्ही हे तत्वज्ञान मगच तुम्ही समाधीस्थ व्हा. तसं गहिनीनाथांना सांगितलं होतं की हे गहिनीनाथा, जोपर्यंत त्यांनी भगवान शंकर पुन्हा अवतार घेऊन येत नाहीत तोपर्यंत तुम्ही थांबा. ही परंपरा मच्छिंद्रनाथ म्हणजे भगवान विष्णू, आदिनाथ म्हणजे भगवान शिव. त्या शिवानं सांगितलेलं तत्व ग्रहण करण्याकरिता विष्णूनं मच्छिंद्रनाथाचं रूप धारण केलं. मच्छिंद्रनाथांना हा जे तत्व त्यांनी मिळालं ते एक गुरु एक शिष्य परंपरेच्या नियमानुसार ते प्राप्त करून घेण्याकरिता परत भगवान शंकर गोरक्षनाथांच्या रूपानं प्रगट झाले. अशी असणार ती परंपरा आहे. मग गोरक्षनाथ म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत, त्यांनी ते तत्व अशा पद्धतीने गहिनीनाथांना अशा पद्धतीने दिलं. गहिनीनाथ म्हणजे भगवान विष्णू आहेत आणि त्याच गहिनीनाथाला सांगितलं की तुम्ही हे तत्व भगवान शंकराला द्यायचंय, ते अवतार घेऊन येणार आहेत, म्हणून त्यांनी निवृत्तीनाथांच्या रूपाने ते प्रगट होतील, तुम्ही हे तत्व त्यांना देऊन टाका. पण भगवान शंकर विष्णू, परत त्यांनी शंकर, परत विष्णू आणि पुन्हा त्यांनी शंकराच्या हातात हे तत्व त्यांनी द्यायचंय. अशी परंपराच आपण म्हणतो. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी गेला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सारच जवेल, ही परंपराच आपण पाहतो. पण अशी असणारी ही परंपरा आहे. म्हणून गहिनीनाथ महाराज अशा पद्धतीने वाट पाहत होते निवृत्तीनाथ महाराज येण्याची. त्यांना त्यांनी दीक्षा द्यायची होती आणि फक्त दीक्षा द्यायची होती असं नाही, त्यांना संप्रदाय द्यायचा होता. महत्त्वाची गोष्ट आहे हा. आणि संप्रदाय देण्यापेक्षा त्यांनी महाराज भगवंताची भक्ती द्यायची होती. कुळ हे पावन कृष्ण नामे, म्हणून कृष्ण नामाचा उपदेश अशा पद्धतीने द्यायचा होता. चार संप्रदाय त्यांनी सं-, आपल्याला पाह-, पाहता येतात.
संप्रदाय म्हणजे काय हे आपण पहिल्या दिवशी पाहिलं होतं. संप्रदाय अनादी असावा, संप्रदाय देवमान्य असावा, शास्त्रमान्य वेदमान्य असावा, तो संतमान्य असावा, सफल असावा, असं त्याचं वर्णन आपण पाहिलं होतं. पण संप्रदाय संप्रदाय चार त्यांनी पाहिले जातात. हा म्हणजे त्यांनी महाराज हा जो स्वरूप संप्रदाय, त्याच्यानंतर आनंद संप्रदाय, चैतन्य संप्रदाय, असे त्यांनी संप्रदाय आहेत. आता ते संप्रदाय लुप्त झाले म्हणजे काय झाले, ते एका संप्रदायामध्ये समाविष्ट झाले. आता त्या संप्रदायानं स्वतंत्र दुकान मांडायची काही आवश्यकता नाही, म्हणून वारकरी त्यांनी संप्रदाय तयार झाला आणि सगळ्या संतांनी अशा पद्धतीने वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश केला. म्हणून सार्वभौम असणारा संप्रदाय आता सध्या आहे, त्याचं नाव आहे वारकरी संप्रदाय. म्हणून आपण कोणत्याही परंपरेला जरी लागून असलो तरी सुद्धा, गुरु परंपरा आपल्याला कशाही रीतीने आपल्यापर्यंत प्राप्त झाली असली तरी सुद्धा आपण सर्वजण वारकरीच आहोत हे पक्क लक्षात ठेवलं पाहिजे. वारकरी संप्रदाय हा एक आहे आणि आपण सर्वजण त्यांनी महाराज एकाच छत्राखाली आहोत. ज्ञानोबाराय आदी करून महापुरुषांनी अशा पद्धतीने सर्वांना एकत्र केलेलं आहे. असा असणारा हा संप्रदाय त्यांनी महाराज त्यांना द्यायचा होता, असा विचार मनामध्ये त्यांनी केला आणि गहिनीनाथ महाराज त्यांनी वाट पाहत होते. तिथे त्यांनी महाराज निवृत्तीनाथ महाराजांचं आगमन झालं. निवृत्तीनाथ महाराज हे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा त्यांनी करत होते. प्रदक्षिणा करत असताना त्यांनी महाराज एक दिवशीचा प्रसंग आहे. आता प्रसंग मला सांगायचं पण साडेनऊ वाजलेले आहेत. <laughs> हा सांगू थोड्या वेळ, आता पाऊस पण येतोय, तुमची फजिती व्हायला नको, मला दुसरं काय म्हणणं नाही. हा म्हणून प्रदक्षिणा त्यांनी करत असताना गहिनीनाथ महाराजांनी वाघाचं रूप धारण केलं, वाघ झाले आणि चारही भावंडाबरोबर घेऊन पहाटे प्रदक्षिणे करता त्यांनी निघाले. आणि प्रदक्षिणा करता करता वाघ समोरून आला. वाघाची गर्जना त्यांनी ऐकायला मिळाली. व्याघ्र गर्जना त्यांनी ऐकल्याबरोबर आणि अशा पद्धतीने विठ्ठलपंत रुक्माई घाबरले. छोटीशी मुक्ताई, छोटासा सोपाना आईला त्यांनी अशा पद्धतीने बिलगले. ज्ञानोबाराय त्यांनी महाराज विठ्ठलपंतांच्या जवळ उभे राहिले. निवृत्तीनाथ महाराज मोठे होते, समजदार झालेले होते. हा त्यांना त्यांनी सांगितलं, अरे वाघ आलेला आहे, हा सर्वांनी अशा पद्धतीने लपून बसा. लपून बसा म्हणलं की सर्वजण त्यांनी लपले, दडून बसले. वाघाची गर्जना त्यांनी महाराज ऐकू आली होती, त्याच्या पावलांचा आवाजही त्यांनी येत होता, झप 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 ते श्वापद चालत होतं. ते दुरून त्यांनी येताना अशा पद्धतीने जाणवलं आणि चालत चालत त्यांनी अशा पद्धतीने दूर गेलेलं याची पण जाणीव झाली. जेव्हा ते श्वापद दूर गेले याची त्यांनी जाणीव झाली तेव्हा त्यांनी विठ्ठलपंत त्यांनी ते दडून बसले होते झाडाच्या आड समोर आले. ज्ञानोबाराय त्यांच्याबरोबरच आहेत. रुक्माईला त्यांनी हाक मारली. सोपान काकाने मुक्ताई तिला अशा पद्धतीने बेलगलेले होते. हा म्हणून त्यांनी हे सर्वजण त्यांनी आहेत. आता सर्वजण निवृत्तीनाथांना शोधू लागले, हाक मारू लागले, निवृत्ती निवृत्ती म्हणून हाक मारायला सुरुवात केली, पण निवृत्ती मात्र कुठे सापडत नाही. निवृत्ती ओ सुद्धा देत नाही, निवृत्ती कुठे दिसत नाही. असं ज्या वेळेला त्यांनी सर्वांना पाहायला मिळालं त्यावेळेला सर्वांच्या काळजाचं पाणी पाणी झालं. सर्वजण घाबरले, निवृत्ती कुठे गेला असेल.
विठ्ठलपंत आणि रुक्माई त्यांनी व्याकुळ होऊन रडू लागले. हा प्रदक्षिणा करता करता ते हा प्रदक्षिणा पूर्ण करून त्यांनी महाराज सर्व लोकांच्या समोर येऊन विचारपूस करू लागले. मार्गात चालणाऱ्या सर्व लोकांना विचारायचे, असा एक मुलगा आहे, तो अतिशय दैदिप्यमान आहे, तो त्यांनी महाराज अतिशय सालस आहे, असा मुलगा कोणी पाहिला का हो? हा तो कुठे त्यांनी हा तुम्हाला तुमच्या समोरून जाताना दिसला का हो? अशी फार विचारपूस सुरू झाली. आता कोणीच त्यांनी सांगत नाही महाराज. हा आणि मग मन फार वाईट असतं माणसाचं, जे शत्रूसुद्धा चिंतन करीत नाही तेवढं मन चिंतन करतं, है की नाही? वैरी चिंतित नाही ते मन चिंततं महाराज. मनामध्ये विचार यायला लागले, वाघ आला होता, हा आणि वाघ निघून गेला नाही आपल्याला कळालं, त्याची गर्जना पण आपण ऐकली आणि निवृत्ती दिसत नाही. याचा अर्थ निवृत्तीनं तर वाघानं तर निवृत्तीला नेलं नसेल मध्ये यायला लागले, अजून व्याकुळता निर्माण होऊ लागली. हा अशा पद्धतीने त्यांनी फार व्याकुळ झाले, शोधाशोध त्यांनी होऊ लागले. तिथं त्रास होता आपे गावामध्ये म्हणून त्र्यंबकेश्वरला आले होते, आणि आता त्याच्यापेक्षा जास्त त्रास व्हायला लागला, एक मुलगाच दिसेना असा झाला. आता त्यांनी रडू लागले, कासावीस होऊ लागले, अन्न पाणी वर्ज्य करण्याची वेळ आली. निवृत्ती निवृत्ती सारखा त्यांनी अट्टहास करू लागले. तीन महिने निवृत्तीनाथ महाराज अशा पद्धतीनं आणि हा निघून गेले होते. गहिनीनाथ महाराज हे दिव्य असणारे संत महापुरुष आहेत, ज्यांनी नाथ संप्रदायाची परंपरा तर दिलीच दिली, पण भगवंताच्या भक्तीची पण परंपरा दिली. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे महाराज. भगवंताची भक्ती त्यांनी कशी करावी, दिव्य असणारं ज्ञान. गहिनीनाथ महाराज हे त्यांनी करभाजन नारायण आहेत. जे नऊ नारायण आहेत ना, हा हरिनारायण, कविनारायण, द्रुमिल नारायण, करभाजन नारायण, ते करभाजन नारायण आहेत महाराज. नऊ नारायणांपैकी एक नारायण करभाजन नारायण. त्यांचं प्राकट्य त्यांनी महाराज हा हो गोरक्षनाथ महाराज खेळ खेळत असताना चिखलाचा एक पुतळा त्यांनी तयार केला होता आणि त्या चिखलाच्या पुतळ्याला तयार करत असताना संजीवनी मंत्र म्हणत होते आणि संजीवनी मंत्र म्हणता म्हणता चिखलाचा पुतळा तयार केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी महाराज खरोखर संजीवनी हा म्हणजे प्राण अशा पद्धतीने प्रगट झाले आणि दिव्य असणारे गहिनीनाथ महाराज प्रगट झाले होते. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. हे जे नाथ आहेत हे असेच प्रगट झाले. कोणी हत्तीच्या कानातून प्रगट झाला, कोणी अग्नीतून प्रगट झाला, हा अशा पद्धतीने वेगवेगळ्या रीतीनं कोणी गोरक्षेपासून प्रगट झाला, कोणी माशाच्या अंड्यातून प्रगट झाला, असे वेगवेगळ्या पद्धतीने नाथांचे प्राकट्य झाले. इथं नाथांची सगळी परंपरा लिहिलेली आहे. ती जी विस्ताराची कथा असते ना त्याच्यामध्ये ही सगळी नाथांची परंपरा सांगितली जाते. कोणते नाथ त्यांनी कोण आहेत, कोण कोणत्या नारायणाचा अवतार आहे आणि त्यांचं काय कार्य, हे सगळं त्याच्यात सांगितलं जातं. पण ते बाकीचं सगळं त्यांनी न सांगता मी फक्त गहिनीनाथांचंच वर्णन तुमच्यासमोर करून सांगितलं. असे गहिनीनाथ महाराज त्यांनी महाराज अशा पद्धतीने प्रगट झाले होते. ते वाट पाहत होते, पण बाकीच्या सगळ्या नाथांनी म्हणजे जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, नागनाथ, रेवणनाथ, चरपटीनाथ या सगळ्यांनी मिळून गहिनीनाथांवर जबाबदारी टाकली होती निवृत्तीनाथांना उपदेश देण्याची. म्हणून ते वाघाच्या रूपात आले, निवृत्तीला आपल्याबरोबर अशा पद्धतीने घेऊन गेले. जाऊन त्यांना उपदेश केला महाराज. काय केलं उपदेश? प्रपंचाचं मिथ्यात्व सांगितलं.
ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा हा वेदांताचा सिद्धांत पटवून दिला. त्यानंतर त्यांनी कृष्ण भक्ती कशी करावी याचं वर्णन करून सांगितलं. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण आणि कुळ हे पावन कृष्ण नामी अशी दिव्य त्यांनी स्थिती निवृत्तीनाथांना प्राप्त झाली. पण इकडे त्यांनी माता पिता भावंड अशा पद्धतीने त्यांची वाट पाहत होते आणि ते येत नाहीत म्हणून फार व्याकुळ झाले होते. निवृत्तीनाथ महाराज जवळजवळ तीन महिने हा गहिनीनाथ महाराजांच्या सानिध्यात गहिनीनाथ गुफेमध्ये त्यांनी थांबले होते. त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने ते आई वडिलांच्या समोर आले. त्यांना पाहिल्यानंतर फार समाधान झालं, सगळं दुःख त्यांनी हरवून गेलं. घाईघाईनं त्यांनी रुखमाई समोर आली, तिनं हृदयाला लावलं. कुठे गेला होता सगळेजण विचारायला सुरुवात करू लागले. छोटीशी मुक्ताई होती महाराज. निवृत्तीनाथांचं वय होतं अकरा वर्षाचं, ज्ञानोबरांचं वय होतं नऊ वर्षाचं, सोपान काकांचं वय होतं सात वर्षाचं, मुक्ताईचं वय होतं पाच वर्षाचं. अशी पाच वर्षाची चिमुरडी मुक्ता, ही मुक्ता सगळ्यात पुढे येऊन निवृत्तीनाथांना विचारली, काय रे निवृत्ती दादा कुठे गेला होतास? हा एवढे दिवस कुठे जाऊन थांबला होतास? आम्ही किती हा कष्टी झालो होतो तुला काय माहिती, असं म्हणून त्यांनी बोलायला सुरुवात केली. महाराज निवृत्तीनाथ महाराजांना विचारलं, एवढे दिवस कोणाजवळ थांबला होतास आणि काय शिकून आलास मला सांग, असं मुक्ताईनं म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी महाराज निवृत्तीनाथांनी सांगितलं, माझ्या गुरुने माझे मज दिले, माझे मज दिले, निवृत्त म्हणे गुरु माझा परब्रह्म, उपदेश सुगम कृष्ण नाम. काय मिळालं हे विचारलं. मग मला उपदेश केला आणि कशाचा उपदेश केला तर कृष्ण नामाचा उपदेश केला असं त्यांनी मला सांगून टाकलं. हाच उपदेश निवृत्तीनाथांनी हा धारण केला. मग काय काय तत्वज्ञान प्राप्त झालं त्या संपूर्ण तत्वज्ञानाचा विस्तार आपल्या भावंडांच्या समोर, आईवडिलांच्या समोर सांगितला. तो वाघ नव्हता, त्या वाघाच्या रूपामध्ये गहिनीनाथ महाराज आले होते, तेच मला घेऊन गेले होते, त्यांनीच मला त्यांनी तत्वबोध प्राप्त करून दिला असं सर्वचे सर्व त्यांनी सांगितलं. हा आणि उपदेश प्राप्त झाला असं त्यांनी कळालं. फार समाधान आणि विठ्ठल पंतांना रुक्माईला त्यांनी झालं, आपला मुलगा गुरुपदेश प्राप्त करून आला. मुलगा श्रीमंत झाल्यानंतर जेवढा आनंद आई वडिलांना होतो ना, नोकरी लागल्यानंतर, त्याने बायको केल्यानंतर, त्याच्यापेक्षा अनंत पटीनं आनंद त्यांनी महाराज आपल्या मुलाचा उद्धार झाला हे कळाल्यानंतर मायबापांना व्हायला पाहिजे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुपदेश झाला, कृतार्थ झाला मुलगा, किती समाधान त्यांनी प्राप्त झाले असेल. आणि म्हणून त्यांनी महाराज निवृत्तीनाथ महाराजांसहित संपूर्ण हा पाच सहा महिने अशा पद्धतीने परिक्रमा पूर्ण केल्या. हा ब्रह्मगिरीच्या रोज त्र्यंबकेश्वराचं दर्शन, कुशावर्ताचं स्नान हे त्यांनी संपन्न झालं. आणि त्र्यंबकेश्वराहून सर्वजण आता आळंदीला जाण्याकरिता निघाले. अलंकापुराचा प्रवास अशा पद्धतीने करायचा आहे. पण आळंदीला येण्याकरिता त्यांनी निघाले. मार्गामधून आधी नाशिक क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने गेले.
पंचवटीमध्ये गेले, रामकुंडावर अशा पद्धतीने स्नान केलं. तिथून त्यांनी महाराज ते सप्तशृंगी मातेच्या दर्शनाकरिता गेले. म्हणजे ज्ञानोबराय आदी करून भावंडसुद्धा सप्तशृंगीच्या दर्शनाकरिता गेल्याचा उल्लेख हा या ग्रंथामध्ये आहे. म्हणजे अशा पद्धतीने सप्तशृंगीचं दर्शन घेतलं. तिथून ते वेरूळला आले. वेरूळ वेरूळवरून त्यांनी अशा पद्धतीने ते आपेगावला पुन्हा एकदा आले आणि आपेगावामध्ये त्यांनी येऊन आणि मुलांच्या मौजी बंधनाची चिंता म्हणून त्यांनी महाराज सर्वांच्या समोर परत प्रस्ताव मांडू लागले. पण कुणीही कोणत्या प्रकारची जबाबदारी घेत नाही असा विचार करून सगळेजण त्यांनी महाराज आळंदीला जाण्याचा विचार करून आळंदीला जाण्याकरिता निघाले. ब्राह्मणांनी त्यांना वाळीत टाकलं होतं. आप्तवर्गांकडून त्यांची उपेक्षा होत होती. मुलांची वय त्यांनी वाढत चालली होती. मग त्यांच्यासमोर जाऊन विनंती करत होते, सांगाल ते मान्य म्हणती स सहीपणे, तुम्ही म्हणाल ते मला मान्य आहे, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. हा सुचिते करणे पतितांची, आमची शुद्धी करा, आमच्या मुलांना जातीत घ्या, अशी विनंती विठ्ठलपंत ब्राह्मणांच्या समोर करत होते. पण कोणीही कोणत्या प्रकारचं त्यांनी साथ देत नव्हतं. एकच त्यांनी पर्याय उरला होता की आळंदीमध्ये जाऊन आळंदीच्या ब्रह्मसभेमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडावा. म्हणून आळंदीच्या ब्रह्मसभेमध्ये जाण्याकरिता निघाले. आता ते मजल दर मजल करत आळंदीला त्यांनी जातील आणि आळंदीला गेल्यानंतर ब्रह्मसभेच्या समोर हा प्रस्ताव त्यांनी मांडतील आणि ब्रह्मसभेमध्ये त्यांना काय निर्णय दिला जातो तो प्रसंग आपल्याला पाहायचा आहे. तो आता उद्याच्या सत्रात आपण पाहूया. साडेनऊ वाजून त्यांनी दहा मिनिटं आता होत आलेले आहेत. आपण याच ठिकाणी आता थांबणार आहोत. आज जरा पावसाचं वातावरण आहे आणि त्या पावसामुळे त्यांनी महाराज सर्व लोकांना थोडीशी असुविधा अशा पद्धतीने झाली असेल, पण तरीसुद्धा एवढी त्यांनी मंडळी श्रवण करण्याकरिता उपस्थित आहेत. फार श्रद्धेनं आपण सर्वजण आलेले आहात. हा म्हणून आपल्या सर्वांचे धन्यवाद. आज माऊली आलेले आहेत, त्यांचं अभिष्ट चिंतन आहे. हा म्हणून त्यांनी दिवसभर तिकडे कार्यक्रम अशा पद्धतीने होता. आम्हालाही त्यांनी ही मंडळी म्हणत होती तुम्ही भेटण्याकरिता जा, पण दिवसभर आमच्या मागे भरपूर त्यांनी व्यस्तता होती. हा म्हणून त्यांनी मी त्यांना निरोप दिला होता की माऊलीनं म्हणावं तुम्ही जर कथेला पाच मिनिटं येत आला तर नक्की या. आपण आलात, त्यांनी तुम्हाला अनेक त्यांनी अशा पद्धतीने शुभेच्छा देतो. यानंतर संयोजक बोलतील.